नमस्कार. डॉक्टर नयन भादुले राजमाने, साहित्यनयन. रामदास कांबळे यांच्या प्रवर्तन गर्भाच्या कविता या काव्यसंग्रहातील एक रचना, माय. माय बागेतलं फुलं घरी त्याचा दरवळ. माय बागेतले फुलं घरी त्याचा दरवळ, बाप अत्तराचा फाया माय चंदनाची माळ. माय बागेतलं फुलं घरी त्याचा दरवळ, बाप अत्तराचा फाया माय चंदनाची माळ. माय सारवनामध्ये विठू तुला रे शोधते. माय सारवनामध्ये विठू तुला रे शोधते, तुझ्या सावळ्या रंगात त्यात बापाला पाहते. माय सारवनामध्ये विठू तुला रे शोधते, तुझ्या सावळ्या रंगात त्यात बापाला पाहते. झळ गरिबीची बसे, झळ गरिबीची बसे माय मनी कणखर. झळ गरिबीची बसे माय मनी कणखर, नका सोडू तुम्ही आस बापा करीती खंबीर. झळ गरिबीची बसे माय मनी कणखर, नका सोडू तुम्ही आस बापा करीती खंबीर. कुणी नसत कुणाचं माय मनास सांगते. कुणी नसत कुणाचं माय मनास सांगते, सर्वा सामावूनी घेई माय आभाळ भासते. कुणी नसत कुणाचं माय मनास सांगते, सर्वा सामावूनी घेई माय आभाळ भासते. माय भासती अंबर बाप डोळ्यानं बघतो. माय भासती अंबर बाप डोळ्यानं बघतो, नात्यामधली उणीव बाप भरून काढतो. माय भासती अंबर बाप डोळ्याने बघतो, नात्यामधली उणीव बाप भरून काढतो. माय रूप करुणेच बाप सह्याद्री डोंगर. माय रूप करुणेच बाप सह्याद्री डोंगर, स्पर्श होताच संसारी येई घराला आकार. माय रूप करुणेच बाप सह्याद्री डोंगर, स्पर्श होताच संसारी येई घराला आकार. स्पर्श होताच संसारी येई घराला आकार. धन्यवाद.